श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज माघ शुक्ल चतुर्थी आहे. आज गणेश जयंती देखील आहे. आज विनायक चतुर्थीच्या दिवशी अंगारक योग निर्माण झालेला आहे. चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेषरास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. व्यावसायिकांनी आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज अनपेक्षितपणे मोठे खर्च निघण्याची शक्यता आहे. नोकरदार मंडळींनी आज वरिष्ठांची मर्जी राखावी. सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये प्रवास घडवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा दगदगीचा जाण्याची शक्यता आहे. परंतु व्यावसायिक हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होत आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं देखील अनुकूलता दर्शवतो. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे आणि तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मान सन्मान प्राप्त करून देणार आहे. आर्थिक स्थिरता लाभेल. सहकाऱ्यांच्या आणि वरिष्ठांच्या सहकार्यानं तुम्ही परिस्थिती आणि प्रसंगावर मात करू शकाल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या भाग्यवृद्धीसाठी अनुकूलता प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. कौटुंबिक समस्या तुम्हाला सोडवता येतील. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणींवर तुम्हाला मात करता येईल. व्यवसायामध्ये आर्थिक समस्या तुम्हाला सोडवता येतील. व्यवसायामध्ये तुम्हाला भांडवलाचं नियोजन करता येईल. आज तुम्ही आर्थिक येणी वसूल करू शकाल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. परंतु आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. अनपेक्षितपणे आज तुमच्याकडे पाहुण्यांची वर्दळ वाढण्याची शक्यता आहे. व्यवसाय नोकरीमध्ये आज सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवणार आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कुटुंबातील सदस्यांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. कला क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. तुमचं मतप्रदर्शन करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. पाहुण्यांची वर्दळ वाढण्याची शक्यता आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आजचा दिवस हा आर्थिक समस्या सोडवण्याचा देखील आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे तुम्ही सर्व कामांचा पाठपुरावा करावा. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. विपरीत परिस्थितीवर आज तुम्हाला मात करता येईल. आज तुम्ही विरोधकांवर मात करू शकाल. आर्थिक स्थिरता तुम्हाला लाभेल. एकंदरीतच आजचा दिवस तुमची भाग्यवृद्धी करणार आहे.